पन्नास टक्क्याच्या आत घ्याय सगळ्या सोयऱ्यांची आंबा बजावी केल्याच्या नंतर ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे सगळ्या सोयऱ्यांचा शब्द घेताय सरकारने झेच पाठवले होते न्यायाधीश त्यांनी काढलेला शब्द आहे थे, मराठ्यांना लक्षात ठेवा शब्द न्यायाधीशांनी काढलेला सगळे सोय्यांच्या माध्यमातून नोंदी नसलेल्या नोंदी मिळालेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावर सगळ्या सो सोय्यांना द्यायची व्याख्या आपल्या लक्या सरलेलं आपली व्याख्या आणखी त्यांनी घेतलेली नाही त्यांच्याच व्याख्याप्रमाणे पण होते अभ्यासक पण होते आता सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजावणे आचारसंहितेपर्यंत होत नाही हे गाव या पासून माझ्या आणंदी मराठा बांधवांना सुद्धा कळत आता तुम्ही देणारच नाही मग आता कायद्याने घेतायचं तुम्ही आम्हाला ठरवलं तुम्ही करायला आता ते खुले म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता आता सरळ माझं तुम्हाला एक मत नाही आव्हान आहे राजकारण माझा मार्ग नाही मला राजकारणाकडे उडू नका एक अगोदर पूर्ण ऐका माईक तुमच्याकडे सुद्धा येणार मला माझा गोळगर मराठ्यांचे लेकर मोठे करायचे राजकारण माझा मार्ग नाही मला त्याच्यातलं कळत नाही माझा जन आंदोलनावर विश्वास मी राजकारणात असो आकलन असो मराठा समाजाच्या पाठीपासून मी सात महिने झाले की इंच आटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा आटणार नाही त्यामुळे राजकीय माझा नाही आणि मराठा समाजाला मरा समाज। मरा आरक्षण मिळवून द्यायचं मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही परंतु आता तुम्ही ठरवले प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचे एक दहा मिनट शांत चित्ता आहे का माहीत तुमच्याकडे सुद्धा येणार आहे सगळ्यांनी ठरवले मी नाही मला माहित नाही हा निर्णय माझा नाही मराठा समाजाने निर्णय घेतला नाही मराठा समाज माझा मालक आहे मी मराठा समाजाचा मार्ग नाहीये मुलगा म्हणून काम करतो आणि विषय जर इतके फॉर्म भरले आपणच अडचण देण्याची शक्यता आता राजकारण माझा मार्ग नाही पुढेही मी राजकारणाकडे येणार नाही मी माझ्या शब्दात ठाम राहणारे पण काय निर्णय घ्यायचा तुम्हाला याच बैठकीत घ्यायचा याच्यात मार्ग राजकारण आपल्याला नको करायचं असे माझं आहे मग तुमच्या पुढे तोंड पर्याय मी राजकारणाकडे येणार नाही मला त्याच्यात ओढ सुद्धा नका तुमच्या लेकराला आरक्षण कसं द्यायचं माझ्यावर ठेवा मी होत नसतो मला राजकारणाकडे ओढू नका मला राजकारण करायचं पण नाही पण तुम्हाला काही निर्णय घ्यायचा असला तर ते प्रकारचा घ्यावा असं मी फक्त तुम्हाला सुचवते आपल्याला या लोकसभा हा खूप समुद्रासारखा विषय हा विषय नाही गांधीर्याना विचार करा भाषा विचार करा भावना उठून पाळ उचलून परवळ उतरून समाजाचे हार होता का तुम्हाला हे निर्णय घ्यायचा तो घ्या मी काही म्हणणार नाही फक्त तुम्हाला चार शब्द सांगण्याचं माझ्या ज्ञानाप्रमाणे मी प्रयत्न करतो मराठा समाजाला मी सात महिन्यात हारू दिलेलं नाही खांद्यावरती जी जबाबदारी पेलली ती तुमच्या कुटुंबाचा लेबर म्हणूनच पेलली पार पाडली सात महिन्यात एकदाही समाजाचा हार होऊ होण्याच्या नादात <laughs> लोकसभेचा विषय हा समुद्रासारखा बवाटी विषय हा जिल्हा खूप मोठा आहे फक्त वेगळी कि किती जास्त आहे ते तुम्ही ठरवा आणि <laughs> आपला विषय लोकसभेत नाहीये आपला विषय राज्यसभेत राज्य सरकारमध्ये आपले राज्याच्या धर्तीवरती आपला विषय मराठा आणि कुणबी एक हे देण्याचं काम सरकारच्या आम्हाला राज्याचे आणि आपल्याला मराठा ¡Vale, buen कमीत कमी सतरा ते अठरा मतदारसंघ शंभर टक्के अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस आपलेच येते किंवा काय येते मराठ्यांचे येते पण मराठा जवळ जवळपास सतरा ते अठरा मतदारसंघ येते तिथं कोणीच निवडून येऊ शकत नाही जर मराठ्यांचा निर्णय घेतला आपल्या सोबत मुस्लिम बांधव दैनिकांधव मी काय सांगतोय ते आपला विषय केंद्रात नाही आपला विषय राज्यात आपल्यावर गुन्हे कोण दाखल करत राज्य सरकार आरक्षण कोण द्या ना राज्य सरकार मतदान आपण केलं दादागिरी आपल्या देव दाखवतो मिळ्या किंवा अनेकांना सगळ्यांना राजधानाचं काम कोण करत राज्य सरकार आणि आपलं खरंच आपल्याला राज्य सरकार आपण आता कुठे उभा आहे बाहेरचे मंडपच्या बाहेरचे त्यांना ते देऊन तुम्हाला करू शकतात निर्णय देणारे तुम्हाला जर बनायच असेल तर आपला विषय राज्यात आणि समीकरण त्यावेळेस करू शकतो त्यावेळेस समीकरण करू शकत कारण त्यावेळेस जर यांनी आचारसंहिता संपल्याबरोबर आपल्याला सगळ्या स्वराजची अंमलबजावणी नाही दिली मराठा आणि एकच आहे हे नवीन कायदे जर पारित नाही केला आपली खरी मागणी काय मराठा आणि कुणबी एक यांनी काय सांगितलं सगळ्या स्वयंचे देतो आता दोन्ही आपल्या समज आहेत आजपासून मराठा कुलबी एक तुम्ही बदल नाही नये का तुम्हाला बदलायला चालत मराठा आणि कुलबी एक हे शब्द देण्यात राहते गिरीश महाजन साहेब आंदोलन आले असू द्या त्यांनी सांगितलं होतं तुमच्या मागणी प्रमाण जर आरक्षण द्यायचं असलं एक महिन्याचा वेळ द्यावा लागल आणि कायदा मराठा आणि कुलबी वे खाड़ा -खाड़ा का। एक कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो त्यावेळेस नोंदी होत्या बत्तीस लाख आता त्या झाल्या सत्तावन्न लाख एखादा कायदा पारित करायला सत्तावन लाख नोंदीतला म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे विदर्भातली मराठी कुणबी रोज महाराष्ट्रातला मराठा जर कुंडी करायचा असला तर कर नोंदी लागतील

आणखीन तरी समजून या मूळ विषयाकडे आपल्याला तुम्ही खाली बसा ऐका महत्वाच्या विषयाकडे बाकीचा कारण तुमच्या मनाप्रमाणच घालणार आहे मी सुद्धा मी कुठे तुमच्या शब्दाचे पुढे जातो आपला मराठा आणि कोण एकच असल्याला आधार पाहिजे होता तो आधार आता विषय मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करा आणि सगळ्या सोयऱ्यांची सुद्धा अंमलबजावणी करा म्हणजे कुणबी आणि मराठा दोन कुणी राहिले तर सगळ्या सोयऱ्या दोन येतील हे दोन विषय सोबत घेऊन चालायचा आता आता तुम्हाला फरक सांगतोय आपल्याला दोन पर्याय करा करायचे असतील तुम्हाला तर लोकसभेचा विषय इतके फॉर्म भरून आपला समाज अडचणीत येऊ शकतो ती किचकट प्रक्रिया आहे कोणाचे फॉर्म उरतील कोणाचे राहतील जाणून बघून सरकार उडव कुणा समाज अडचणीत येईल आणि जर सगळे फॉर्म भरतच राहिला तर मागान आपलं मत विखुरले जातील आणि त्यात नाही सांगायचं पुरात त्यातच सांगायच एक पर्याय करा कारण आपल्या लोकसभेत काही नाही एक तर अपक्ष म्हणून एकच फॉर्म दिला टाका ते निर्णय तुम्ही घ्यायचा मी घेणार नाही द्यायचा काय दुसरा पर्याय आणखी एक पर्याय याला आणखी एक पर्याय आपल्या लोकसभा जो काय सुटलं नाही तिथे कोणी ऐकून घेत नाही दुसरा पर्याय सांगतो तिथे कोणी घेऊत नाही खूप खासदार गेले आपल्या तिथे तिथे बोलणं सुद्धा घेत नाही एक खासदार तास आहे दोन वर्ष झटला पण मोदी साहेबांची तिथे भेटत नाही जाईल आर्ध्या बेगाळ होता रे माझे एक भेट घडून द्या म्हणून सत्य सांगतो आपलं आरक्षण तिथं लोकांचं म्हणणं आहे लोकसभेत आपला आवाज यायला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे आपल्या तो तो आवाज जाऊन माझे नसे तुम्हाला एक पर्याय सांगितला तो दुसरा सांगतो तिथे आवाज जाऊन तो बेगाय घेण्या देण्याची आपली शक्ती वाढवत जाईल आणि मराठ्यांचे हार होईल होईल असं नको मग या एक दुसरा पर्याय तुम्हाला कोणी पैकी एक आहे चा आपण अर्ज न करता मराठा समाजानं कोणत्याही पक्षाचा असो त्याच्याकडून लिहून घ्यायचं सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंबल बजावण्यासाठी तो आवाज उठवणार का त्याचा लिहून घेतील त्याला पाठी बजायचा लोकपूर क्षेत्रांचा आपल्याला पक्षाला टक्के मत माणसानं माणसानं मतदान करायचं कोणत्या पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही सभेला सुद्धा तो तुकडो झेंडमाना तिकडो आता निर्णय भूमिका जर घ्यायची असली मत जर अपक्ष उमेदवार उभा करायचा आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची तर याच्यात एक बदल करावा लागला निर्णय मी काय काय सांगतोय तामतोक्षांत जर तुम्हाला या भूमिकेवर यायचं असलं तर मंदिर राजकारणाकडे येणार नाही पुन्हा सांगतो कारण मला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची गरज आहे शेतकरी मराठ्यांची गरज आहे नोकरदार मराठ्यांची गरज आहे व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे कारण सगळ्यांचे लेकर मोठे करायचे माझ्या वेळा विवकल्याला मी त्याचा ठाम राहणार आहे मला राजकारणात फक्त ओढवू नका नाही आता पर्याय आहे का लवकर लागते ला। पर्याय उरले तुम्हाला जर असायच म्हणून उभा करायचे मी करता घर काय ऐकायला मिळाल उभारता आज करता इकडं काय आज मग निर्णय घेता येणार नाही तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार मी काय सांगतो नीट काय गावातल्या सगळ्या मराठ्यांची तुम्हाला पेठ द्यावी लागणार नीट ऐका काय सांगतो पुन्हा जपडत नको कारण धाव रे लढायच तर पुरे शक्ती नस आज एवढ समाज आता लागणार तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार सगळ्या मराठ्यांची बैठक केलंय त्यांना एक उमेदवार द्यायचा हे गावाला मान दे नाही होतर काही करू चालणार नाही मग मी माझ्या डोक्यावर पाक नाही घेऊ शकत मराठ्यांचा हार करायचा काही गोष्ट मुंदे निर्णय घ्यायचे समाज हारवायचा या कामासाठी आपण मराठी एकजूट केलेलं के याच्यासाठी आपण एकजूट केलेलो इथून गावाकडे जा जायचं चार दिवसाच्या रिप्लाय द्यायचा मी काय सांगतो सगळ्याला गावाकडे आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठ्यांचे बैठक केले सगळ्यांना विचारणय मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची एकजुटीन आपण एका मतावर यायचे आणि अपक्ष दिलेले उमेदवार म्हणजे कोणत्या जाती धर्माच्या दोन नुसते मराठीचे नाही द्यायचे सगळे मग दलित <laughs> बांधव असेल मुस्लिम बांधव असेल धनगर बांधव असेल वंजारी बांधव असेल बारा बाजूचे जण असतील सगळ्यांचे द्यायचे नुसतं आपलं घोड्याने जमपायचं मग यांची जिरवायचे म्हणलं कोणत्या जातीचे खपा खप बांधव करायचं मराठी बघायचं यांची जी उयची एवढंच बघायचं प्रचार करायचा कोणाच्या गाळ्याने घ्याने सगळं आपलं त्याला ताकदीने ताकद द्यायची पण हे गावाकडे गेल्याशिवाय मग होणार तुम्ही सगळ्यांनी गावाकडे गाव जायचं गावाच्या बैठक घ्यायचं विचारायचं जातीची आणि लेकराची शक्ती दाखवायची ज्या दिवशी आपले गाव एक येतील त्या दिवशी तर सगळा समाज एकत्र येईल सगळा समाज एकत्र हे मी तुम्हाला आजच चार जातीचं जम आज आजच्या व्यक्ति खात्री सांगतो तर मराठ्यांनी निर्णय अपक्ष वाहून घेतला चार जाती आता चार जाती राहिल्या पण या निर्णयाकडे याचा सत्र तुम्हाला गावाकडे जावं लागला गावाच्या बैठका घेऊन समाजाला विश्वासात घ्यावा लागणार आहे तुमच्या माझ्या जीवनामध्ये जर तुम्ही भावनिक काय करायला गेला तर जात आतापर्यंत हरले आप नाही आपल्या जातीच्या जा पाठीशी आप म्हणा मग ते निवडणूक तिकडे मग याला हिस्सा दाखवायचा संदर्भ विधानसभेला आपल्याला गणित जुळवतोय बेस्ट पर्याय शकतो त्यापेक्षा लोकांच्या डोक्यावर हात ठेवण्याचं शिका तू बोड लिहून दे तू लेटर लिहून ले दे आणि आमचा मुद्दा मान अपक्ष करायचा असेल कारण कोणत्या पक्षाच नको आपल्याला कोणाचा डाग लागता कामा नाही हे हो मागून होता आणि ते कुठून जात कोणी म्हणतं इकडून मागून होते कोणी म्हणते कुठून होते कोणी म्हणता सत्ताधारी आपल्या पाठीशी कोणी म्हणता विरोधक आपल्या पाठीशी आपला अपक्ष तुम्हाला उभारायचं असलं तर तुम्ही तुमचं ठरा पण तुम्हाला गावाकडे जावं लागणार आहे इथ निर्णय अशक्य सगळ्या बाय बापांना आई बहिणींना आपल्या गावातल्या विश्वासात घेणं गरजेचं आहे आपल्याला अपक्ष उभारायचंय जिल्ह्यातून सगळे एकजुटीनं मला काय द्यायचंय ते तुम्हाला सांगतो तुम्ही भेट घेतली कोणचा माणूस काय बोललाय हे मला तुम्ही त्याच्यावरती रजिस्टर घेऊन बसा समोर नावाला घेऊन सगळ्या पक्षांचे मराठी बोल त्याच जे मत असेल ते लिहा तो कोणत्याही पक्षाचा असो त्याच मत लिहा व शकत फक्त एकमत किती झाले कारण इतके अर्ज मला चार दिवस आण तुमचे तीस तारखेचे आत हे सगळा प्रयोग करायचा तीस तारखेच्या आठ तुम्हाला एक टक्केवारी सुद्धा लिहायची किती जणांचं मत हे लोकसभा लढली पाहिजे नको आणि कोणाचं म्हणणं आहे कोणाचं म्हणणं आहे नको आणि कोणाचं मत आहे हा त्याच्या नावा नाही म्हणून शब्द बोलला ते कसा तो जे शब्दच बोलला तोच शब्द लिहा त्याला बैठकीत बोलू नका त्याला जर त्याचा पक्ष बनवडायचं असलं बोलू द्या

बाकी चर्चा झालेल्या आपला अचानक निर्णय आपला समाज नाही पाहिजे त्यामुळे सांगतो तुम्ही अगोदर आहे का लोकांची कपलत होईल मी सांगितलं तुम्हाला माईक देणारे दे तिकडं कफलत करू नका लोकांची लोकांच्या डोक्यात जर बसलं तर लोक भावनेच्या आर येऊन काही करत असतील आणि भावनेच्या आर्यनाची निवडणूक की भावनेच्या आर्यनाचा विषय नाही निवडणूक हा विषय वेगळा आणि आरक्षण हा विषय वेगळा तीस तारखेच्या आत आपण आपल्या गावात जाऊन बैठका घेऊ मराठा समाधान निवडणूक कशी लढायची आपण सगळे एकत्र राहायचे प्रत्येक माणसाचं म्हणणं काय ते सगळे दहा वीस पानं भरू द्या पण वर एकमत आहे का नाही ते शॉर्टकट मध्ये लिहा म्हणजे मी ते स्पीड मध्ये अंदाजा लावतो आपली टक्केवारी किती होणार आहे तरच आपण निर्णय पुढे घेऊ नसता समाज फसल असो नको याच्यासाठी जा गावाकडे जाऊन तुम्ही बैठका घ्या तीस तारखेला पुन्हा बैठक होणार नाही डायरेक्ट मीडियाच्या माध्यमातून घोषणा करून टाकून कामाला फेटा आता एक एकमत सांगा पुन्हा काय करायचं आधी सांगा मला का। मला करत नाही ते कसे भरायचे काय ते तुमचं तुमच्यात नाही मी राजकारणात येणार नाही राजकारण माझा मार्ग नाही पुन्हा मी त्या शब्दावर ठाम आता तुम्हाला बोलायला माहिती काय जागा तिकडं माझं तर मतच स्पष्ट आपण लोकसभेच्या माध्यमात ¡Gracias! Yeah. Yeah. घ्यावा लागेल घ्यायचे नाही तुम्ही गावागावात बाता सुरू करा जिल्ह्याच जिल्ह्याला मी ऐकत नाही गावा गावात नका घेऊ प्रत्येक गावातल्या बोलण्या मला